श्रीपती तू नटेश्वर, कला साधका तू परमेश्वर, तू सर्वेश्वर, तू करुणाकर, तू सर्वेश्वर, तू करुणाकर, मनमनी तुझ नमिले, केली पाऊले मन माझे रमले, केली पाऊले मन माझे रमले, मन माझे रमले. गंगाधरा श्री कलेश्वरा, गंगाधरा श्री कलेश्वरा, नाम तुझे चांगले, नाम तुझे चांगले.
जाओ वीरभद्र, दक्ष को प्राण मुक्त कर दो.
महारुद्र, मेरी सारी शक्तियां आपसे प्राप्त है. मैं वीरभद्र उस अहंकारी दक्ष का विनाश करने को कटिबद्ध हूं. देवताओं, जो भी मेरी बाधा बनेगा उसे नष्ट कर मैं दक्ष का अंत करूंगा.
वीरभद्र, दक्ष को प्राण मुक्त कर दो.
महारुद्र, मेरी सारी शक्तियां आपसे प्राप्त है. मैं वीरभद्र उस अहंकारी दक्ष का विनाश करने को कटिबद्ध हूं.
जो भी मेरी बाधा बनेगा उसे नष्ट कर मैं दक्ष का अंत करूंगा.
श्रीराम तुका म्हणे राम तुझा तुची पाहे, तुका म्हणे राम, तुका म्हणे राम तुझा तुची पाहे, तुका म्हणे राम. विचारून पाहे तरीच सार्थक होईल, तरीच सार्थक होईल जन्म तुझा, तरीच सार्थक होईल जन्म तुझा. राम आहे कोण विचारून पाहे, राम आहे कोण. राम हा काळाचा पुत्र दशरथाचा, राम हा काळाचा पुत्र दशरथाचा, राम हा काळाचा. राम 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 हा काळाचा पुत्र दशरथाचा, राम हा काळाचा. राम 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 हा काळाचा. राम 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 हा काळाचा पुत्र दशरथाचा अनंत युगीचा.
रे ग रे ग रे ग रे सनी नि स रे सनी नि रे म रे म रे सनी ध पद सा नि सा नि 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 सा. सन हर्षाचा नववर्षाचा सन हर्षाचा नववर्षाचा सण हर्षाचा, नववर्षाचा सण हर्षाचा, नववर्षाचा रंग उधळू चला. खेळ रंगला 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 शिमग्याचा, खेळ रंगला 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 शिमग्याचा, सण वर्षाचा नववर्षाचा, सण हर्षाचा नववर्षाचा, रंग उधळू चला होळीचा, रंग उधळू चला. खेळ रंगला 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 शिमग्याचा, खेळ रंगला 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 सण हर्षाचा नववर्षाचा, सण हर्षाचा नववर्षाचा, रंग उधळू चला होळीचा, रंग उधळू चला. खेळ रंगला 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 शिमग्याचा, रंगला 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 शिमग्याचा. सोंगे नटवुनी नाना परी, सोंगे नटवुनी नाना परी, सोंगे नटवुनी नाना परी, रंगुनी खेळती दारोदारी, रंगुनी खेळती दारोदारी, रंगुनी खेळती दारोदारी, रंगुनी खेळती. आ, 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 रंगुनी खेळती दारोदारी. नेने खेळ खेळी प्रेमोनी बजारी, प्रेमे खेळ खेळी घेऊनी ओवळी, प्रेमे खेळ खेळी देवनी आरोळी, गया गया वजहरी नामाचा, करू जय घोष हरी नामाचा, करू जय घोष हरी नामाचा, सण हर्षाचा नववर्षाचा, सण हर्षाचा नववर्षाचा रंग उधळू चला, होळीचा रंग उधळू चला. खेळ रंगला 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 शिमग्याचा, होळीचा रंग उधळू चला. खेळ रंगला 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 शिमग्याचा, रंगला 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 शिमग्याचा. काय वर्ण होत्या खेळा, मज लागला या चालळा. काय वर्ण होत्या खेळा, मज लागला या चालळा. गावराटी भली मांडाची किमया सारी, गावराटी भली मांडाची किमया सारी. कृपा माझ्या कलेश्वराची, कृपा माझ्या कलेश्वराची. सण हर्षाचा नववर्षाचा, सण हर्षाचा नववर्षाचा रंग उधळू चला, होळीचा रंग उधळू चला. खेळ रंगला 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 शिमग्याचा, रंगला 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 शिमग्याचा. सण हर्षाचा नववर्षाचा, सण हर्षाचा, सण हर्षाचा नववर्षाचा, सण हर्षाचा नववर्षाचा रंग उधळू चला, होळीचा रंग उधळू चला. खेळ रंगला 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 शिमग्याचा, रंगला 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 शिमग्याचा. खेळ रंगला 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 शिमग्याचा. सण हर्षाचा नववर्षाचा, सण हर्षाचा नववर्षाचा रंग उधळू चला, होळीचा रंग उधळू चला. खेळ रंगला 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 शिमग्याचा, रंगला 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 शिमग्याचा, रंगला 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 शिमग्याचा.
विलास मेस्त्री ग्रुपसाठी एकदा उत्स्फूर्त टाळ्यांचा प्रतिसाद होऊन दे. अतिशय सुंदर दर्जेदार असं सादरीकरण या ठिकाणी प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी विलास मेस्त्री ग्रुपच्या वतीनं करण्यात आले आहे. संपूर्ण महाराष्ट्रभरात या ग्रुपचा फार मोठा लौकिक आहे.
हे भोलेनाथ, हमें बचाइए, हमें बचाइए भोलेनाथ, हमें बचाइए. बंद करो, बनाया है, अब मैं तुम्हें जमीन में गाड़ दूंगा. ये असुर, आगे मत बढ़ो, आगे बढ़ने का दुस्साहस किया तो मैं मैं वीरभद्र तुम्हें यमलोक भेज दूंगा. आ, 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 यमलोक कभी देखा है क्या तूने? अभी कैलाश पर आक्रमण करके सभी को बंदिश करता हूँ.
तारकासुर, यदि तुमने एक कदम भी आगे बढ़ाया तो तुम्हारी मृत्यु, तुम्हारी मृत्यु निश्चित है, निश्चित है, निश्चित है.
हे भोलेनाथ, हमें बचाइए, हमें बचाइए भोलेनाथ, हमें बचाइए. वो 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 भोलेनाथ तुम्हें क्या बचाएगा?
ए तारकासुर, अपनी गंदी जबान से भगवान भोलेनाथ का नाम मत लेना. अपने सींगों से उछल के ये ब्रह्मांड में फेंक दूंगा.
और सब शिवगण कर रहे हैं आक्रमण तारकासुर सेना पर. वीर कार्तिकेय वीरभद्र नंदी और सब शिवगण कर रहे हैं आक्रमण तारकासुर सेना पर. लोक पर विजय पाके आया.
तारी मज आता रखुमाईच्या कांता, तारी मज आता रखुमाईच्या कांता, पंढरीच्या नाथा माय बापा, पंढरीच्या नाथा माय बापा. होईल भंडाई, होईल भंडाई, होईल भंडाई, पुढे थोर पुढे थोर पुढे थोर, तुकारे व्यवहारी सारे संसाराच्या.
हे देवों के देव ब्रह्मदेव, मुझे अमरत्व चाहिए त्रिलोक में.
शिंकेची तोडितो मटकेची फोडितो, शिंकेची तोडितो मटकेची फोडितो, तोडितो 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 मटकेची फोडितो, तोडितो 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 मटकेची फोडितो, शिंकेची तोडितो मटकेची फोडितो, करीत ह्या दुधाचा रबडा
बाई करी दह्या दुधाचा रगडा. हसा कसा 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 देवाचा देव बाई ठकडा कसा, देवाचा देव बाई ठकडा कसा, देवाचा देव बाई ठकडा. वाळवंटी जातो कीर्तन करीतो, वाळवंटी जातो कीर्तन करीतो, वाळवंटी जातो कीर्तन करीतो. वाळवंटी जातो कीर्तन करीतो. वाळवंटी जातो कीर्तन करीतो, वाळवंटी जातो कीर्तन करीतो, वाळवंटी जातो. वाळवंटी जातो कीर्तन करीतो, वाळवंटी जातो, वाळवंटी जातो कीर्तन करीतो. घेतो साधू संतांशी झगडा झगडा बाई, घेतो साधू संतांशी झगडा, घेतो साधू संतांशी झगडा.
नम्र विनंती, हा एपिसोड कसा वाटला कृपया कमेंटमध्ये नक्की कळवावे. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कृपया हा चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.